गोविंदा आला रे आला या गाण्याने अतिशय उत्साहाने साजरा केला जाणारा सर्वांचा आवडीचा सण म्हणजे गोपालकाला होय. मंडळी, कृष्णा जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी आपण दहीहंडी जल्लोषात साजरी करतो, म्हणजेच गोपालकाला. श्रीकृष्णाला बालपणी दही, दूध, लोणी हे पदार्थ खूप आवडत होते. आणि घरच्या लोणीचे कृष्णापासून संरक्षण व्हावे म्हणून यशोदा माता दह्याची हांडी उंच ठिकाणी ठेवत असे. पण शेवटी ते श्रीकृष्णच. ते त्यांच्या मित्रांसोबत एकावर एक चढून ते लोणी काढत असे. त्याचीच आठवण म्हणून आपण दहीहंडी साजरी करत असतो. श्रीकृष्ण त्यांच्या मित्रासोबत गायी घेऊन चरायला जात असे. तेव्हा श्रीकृष्ण आपण स्वतः नेलेली शिदोरी आणि मित्रांनी आणलेल्या शिदोऱ्या सगळ्या एकत्र करत असे. आणि मग ते ग्रहण करायचे. त्यालाच काला असे म्हटले जाते. दहीहंडीमध्ये श्रीकृष्णाचे सर्वच आवडीचे पदार्थ असतात. गोपालकाला हा सण भगवान श्रीकृष्ण यांना समर्पित आहे. तो संपूर्ण भारतात उत्साहाने साजरा केला जातो. तर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात दहीहंडीचे नियोजन केले जाते. दहीहंडी हा एक प्रकारचा खेळच आहे. अनेक तरुण मुले एकावर एक चढवून दहीहंडी फोडतात. जो सर्वात उंचावर असतो आणि दहीहंडी फोडतो त्याला गोपाल असे म्हणतात. मुलांप्रमाणे मुलीही दहीहंडी फोडण्यात अग्रेसर आहेत. तर आपण आज गोपालकाल्याविषयी माहिती बघितलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.